नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आज भेटतोय पुन्हा एका नवीन कवितेसह. बघा, जे आपल्याकडे नसतं त्याच्या पाठीमागे आपण धावत सुटतो. जे मिळत नाही तेच मिळायचा अट्टहास आपला कायम असतो आणि त्यावरूनच सुचलेली आजची ही कविता, का रे देवा. का रे देवा, आम्हाला जे मिळालंय ते आम्हाला नको असतं. आम्हाला जे मिळालंय ते आम्हाला नको असतं. जे जवळ नसतं तेच का रे देवा हवं असतं. एकीकडे म्हणत असतो आम्ही, तू जे देशील ते आमच्या इच्छेपेक्षा चांगलंच असेल. एकीकडे म्हणत असतो आम्ही, तू जे देशील ते आमच्या इच्छेपेक्षा चांगलंच असेल, तरीही आमच्या मनासारखं झालं असतं तर बरं झालं असतं, असं आतून का रे देवा वाटत असतं. आम्हाला जे मिळालंय ते आम्हाला नको असतं, जे जवळ नसतं तेच का रे देवा हवं असतं. तुझ्यावर विश्वास ठेवून चालत असतो आम्ही, माहिती असतं तू सोबत असल्यावर पडणार नाही काही कमी, तरीही आमच्यावरच संकटांचे डोंगर असा विचार आतल्या आत का रे देवा सतत चालू असतो. आम्हाला जे मिळालंय ते आम्हाला नको असतं, जे जवळ नसतं तेच का रे देवा हवं असतं. दुसऱ्यांकडे पाहताना यांचं किती बरं आहे असं वाटत असतं. दुसऱ्यांकडे पाहताना यांचं किती बरं आहे असं वाटत असतं. एक दरवाजा बंद झाला की दुसराही उघडणार आहे हेही माहिती असतं. तरीही बंद झालेल्या दरवाजाचं शल्य का रे देवा मनात बोचत असतं. आम्हाला जे मिळालंय ते आम्हाला नको असतं, जे जवळ नसतं तेच का रे देवा हवं असतं. साधी अपेक्षा असते, साधी अपेक्षा असते, जे जे हवं ते ते द्यावं तुम्ही, ते मिळालं की खुश राहणार आम्ही. इतकं साधं सोपं जगायचं असतं, पण जीवाचा पार चोळामोळा झाल्यावर कल्पनेच्या पलीकडचं काहीतरी देणार तुम्ही. तुझ्या मनाप्रमाणेच नेहमी का रे देवा वागायचं असतं. आम्हाला जे मिळाले ते आम्हाला नको असतं, जे जवळ नसतं तेच का रे देवा नेहमी हवं असतं.
असो किती काळजा भणभणी नाराजग्या माझ्या, असो किती काळजा भणभणी नाराजग्या माझ्या, तरीही तुझं माझं अतूट नातं असतं. तू देव मी मनुष्य, तू देव मी मनुष्य, म्हणून तर जे जवळ नसतं तेच मला हवं असतं. आम्हाला जे मिळालंय ते आम्हाला नको असतं. का रे देवा नेहमी असंच असतं. हीच अवस्था तुम्ही देखील वेळोवेळी अनुभवत असाल. तुमच्याही आयुष्यात जे काही मिळालं नाही त्याच्या मागे पळत असाल. मला तरी हे उमगलंय की आपल्याकडे जे आहे त्यात आपण समाधानी राहिलं पाहिजे. मला वाटतं तुम्हालाही हे नक्की पटेल. कशी वाटली आजची Kavita कमेंटमध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमची hashtag S P D Snehal.